Yashaswi Udyojak च्या या भागात आपलं मनस्वी स्वागत आहे. आज नवा विषय, नवा आशय, नवी सक्सेस स्टोरी. शाश्वत विकासासाठी पर्यावरण रक्षण हे ब्रीदवाक्य घेऊन डॉक्टर मणेरीकर यांची पूर्णम इकोव्हिजन फाउंडेशन काम करते.
तीन प्रकारचं काम आपण करतो. एक म्हणजे ई वेस्ट, प्लॅस्टिक वेस्ट आणि थर्मोकोल यांच्याबद्दलचं अवेअरनेस करणं आणि त्याची कलेक्शन सिस्टीम लावणं, अशा स्वरूपाचं काम आहे. दुसरं जे काम आहे ते कपड्यांचं, जुन्या कपड्यांचं पुनर्वापर करण्याचं, त्याला व्यवसायात्मक स्वरूप असणं आणि त्याच्या संदर्भात त्याचा योग्य पुनर्वापर करणं. आणि तिसरा महत्त्वाचा भाग म्हणजे कंपोस्टिंग, रेन वॉटर हार्वेस्टिंग याविषयीचं काम.
मंडळी, या उद्योगातला कच्चा माल म्हणजे निरुपयोगी ठरलेल्या गोष्टी. त्यातलं मुख्य भांडवल म्हणजे ह्या कच्च्या मालापासून काय उत्तम करता येईल याची कल्पनाशक्ती.
आत्तापर्यंत जवळपास आपण तीन एकशे टनापर्यंत ई वेस्ट कलेक्शन केले. यामधनं नऊशेपेक्षा जास्त कॉम्प्युटर आपण तयार करून लोकांना देणगी स्वरूपात दिले. जुने कपडे हे कलेक्शन करणं, कलेक्शन केल्यानंतर ते सेग्रिगेट होतात. जे वापरण्यायोग्य कपडे आहेत ते वीस तीस टक्के कपडे हे साधारणपणे आपण ग्रामीण भाग किंवा जिथे गरज असेल तिथेही दिले जातात. काही वेळेला नॅचरल कॅलॅमिटीज येतात, त्यांना पूर किंवा दुष्काळ किंवा भूकंप अशा ठिकाणी जे दिले जातात तिथे आपण डोनेट करतो. आणि उरलेल्या कपड्यातनं वेगवेगळे नवीन प्रॉडक्ट्स केले जातात. तयार झालेले जे प्रॉडक्ट्स आहेत ते आपण ऑनलाईन स्वरूपात स्टॉल्स लावून किंवा बल्क ऑर्डर याच्यामार्फत त्याची विक्री होते. त्याचसोबत आपण ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणचं घर हे पर्यावरणपूरक असावं म्हणून आपल्या घरातला कचरा बाहेर जाऊ नये म्हणून कंपोस्टिंग आणि त्याच्यासोबत आपल्या घरातलं पा पर्य रेन वॉटर, पर्जन्य जल व्यवस्थापन हे होण्यासाठी म्हणून रेन वॉटर हार्वेस्टिंगचे प्रकल्प उभारणं, ते मेंटेन ठेवणं आणि त्याच्यातनं त्या सोसायटीला शून्य कचरा होण्यासाठी फायदेशीर करून देणं, अशा स्वरूपाचं कामसुद्धा आपण करतो.
पर्यावरण रक्षण करता करता रोजगार निर्मिती करणारा आणि उत्पन्न मिळवून देणारा असा एखादा उद्योग आपणही करू शकतो. पूर्णम त्यासाठी आपल्यासोबत असेलच.
हे सगळं करत असताना आगामी कालावधीत आपण असा विचार करतोय की पर्यावरण विषयातले, ज्याला ग्रीन जॉब्स असं म्हणतो, हे ग्रीन जॉब्स तयार व्हावेत म्हणून लोकांना ह्या विषयाकडे वळवणं, सामाजिक उत्तरदायित्व म्हणून सामाजिक उद्योजक, <coughs> सोशल एंटरप्रिनर म्हणून अशा लोकांनी उभं राहावं, याकरता त्यांचं हँड होल्डिंग करणं हा त्याच्यातला महत्त्वाचा भाग.
ही यशोगाथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. आणि हो, अशा आणखी उद्योजकांना भेटण्यासाठी हे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा.